नमस्कार, मी प्रांजली, Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जे एका विषयावर बोलणार आहोत तो विषय आहे की आपल्या जीवनाचे तीन पाया आहेत, त्याला आपण इंग्लिशमध्ये पिलर्स म्हणतो. Okay, three pillars of the life म्हणजे आपलं जे लाईफ आहे, आपलं जे जीवन आहे त्याचे तीन पाया आहेत. तर हे तीन स्तंभ, आपण त्याला सोप्या भाषेत पाया म्हणू किंवा स्तंभ म्हणू, या तीन स्तंभांवर आपलं लाईफ हे चालत असतं. तर कुठली आहे ती तीन स्तंभ? तर एक आहे आपलं हेल्थ म्हणजे आरोग्य, दुसरं आहे वेल्थ, वेल्थ मीन्स संपत्ती, आणि तिसरं आहे आपलं रिलेशनशिप, आपले रिलेशन म्हणजे आपलं नातं. ज्या व्यक्तीच्या आयुष्यात हे तीनही पिलर्स, हे तीनही पाया योग्य पद्धतीत आहे, समायोजित आहेत, त्यांचं लाईफ हे छान सुरू आहे. परंतु या तीनपैकी कुठलीही एखादी गोष्ट कमी असेल तर तो व्यक्ती जीवनाचा आनंद घेऊ शकत नाही. हे आपण स्टेप बाय स्टेप बघूया. जर एखादा व्यक्ती आहे, त्याच्याकडे खूप पैसा आहे, खूप पैसा आहे, त्याची रिलेशनशिप पण खूप छान आहे, हजबंड वाईफ रिलेशनशिप पण खूप आहे छान, पण काय आहे की त्याचं आरोग्य चांगलं राहत नाही, तर तो कसा एन्जॉय करणार? पैसा असून त्याचा सगळा पैसा त्या आरोग्यावर खर्च करण्यात जाईल, किंवा जो काही आनंद जीवनात घ्यायचा आहे तो पैसा असूनही त्याची प्रकृती, आरोग्य चांगलं राहत नाही, तर तो कसं करेल? त्याला जायचं आहे, फॉर एक्झाम्पल त्याला एखाद्या हिल स्टेशनला जायचं आहे किंवा एखाद्या देवदर्शनाला जायचं आहे. आपल्याला माहिती आहे अमरनाथ वगैरे केदारनाथला किती कठीण यात्रा असतात. त्याच्याकडे पैसे आहे, त्याची रिलेशनशिप चांगली आहे, पण त्याची हेल्थच चांगली नाही तर तो जाऊ शकणार का? नाही. सेकंड आपण बघूया की वेल्थ. एखाद्या व्यक्तीजवळची हेल्थ चांगली आहे आणि त्याचं रिलेशनशिप पण चांगलं आहे, पण पैसाच नाही, वेल्थच नाही. त्याची खूप इच्छा आहे की आपण फॉरेनला जावं, आपण प्लेननी जावं, त्याची हेल्थ चांगली आहे, रिलेशनशिप चांगले आहे, पण पैसाच नाही आहे, तर तो जाऊ शकणार का? नाही. त्याला मागेच सरकावं लागेल, त्याला एक पाऊल मागेच घ्यावं लागेल. थर्ड आहे की हेल्थ पण आहे आणि वेल्थ पण आहे, आरोग्य पण खूप चांगलं आहे, स्ट्रॉंग आहे, फायनान्शियल पण काही प्रॉब्लेम नाही आहे, अमाप पैसा आहे, पण काय आहे ना, रिलेशनशिपच नाही आहे. नवऱ्याला बायको नाही आहे, बायकोला नवरा नाही आहे, किंवा सतत भांडत चालत असतं, रिलेशनशिप ब्रेकअप आहे, रिलेशनशिप इश्यूज आहे. तर तो पैसा असून तो काय एन्जॉय करणार? आणि हे रिलेशनशिप खराब असल्यामुळं, चांगलं नसल्यामुळं त्याचं शारीरिक आरोग्य, रिलेशनशिप चांगलं नसल्यामुळं आधी काय होणार, मानसिक आरोग्य बिघडणार. आणि मानसिक आरोग्य बिघडलं की शारीरिक आरोग्य हे बिघडणारच. आणि मानसिक आणि शारीरिक दोन्ही आरोग्य बिघडलेत तर पैसाही खर्च होणारच. म्हणजे रिलेशनशिपसुद्धा किती महत्त्वाची आहे. नुसतं तुमच्या जो हेल्थ आणि वेल्थ असून चालणार नाही, तर तुमच्याची रिलेशनशिपसुद्धा असणं, हा तिसरा पायासुद्धा मजबूत असणं फार गरजेचं आहे. तर आपल्याला हे बघायचं आहे की हे तीनही पाय कसे आपण बॅलन्स करायचे. आता आपण फर्स्ट बघू की एखाद्या व्यक्तीकडे हेल्थ नाही आहे, पण त्याच्याकडे भरपूर वेल्थ आहे आणि त्याची रिलेशनशिप पण चांगली आहे. तर आपली हेल्थ कशी चांगली ठेवता येईल, त्यासाठी आपण थोडी वेल्थ खर्च केली, आपण काय काय खाल्लं, आपण कसा डाएट घेतला, कुठले एक्सरसाइज केल्या, कुठले योगा क्लासेस लावले, त्यामुळे काय होणार की आपण आपली वेल्थ खर्च करून हेल्थ आपण चांगली करू शकतो, म्हणजे ती बॅलन्स करू शकतो, ती बिघडू देऊ नका खूप. त्यानंतर एखाद्या व्यक्तीजवळ हेल्थ पण आहे आणि रिलेशनशिप पण चांगली आहे, पण वेल्थ नाही आहे. तर जी आपली हेल्थ चांगली आहे ना, त्या हेल्थचा वापर करा, त्या हेल्थचा वापर करून भरपूर मेहनत करा आणि वेल्थ मिळवा आणि त्याचं बॅलन्स करा.
थर्ड आहे आपल्याकडे की आपली रिलेशनशिप खूप पक्की आहे आणि हेल्थ पण चांगली आहे. तर आपल्या पार्टनरशी खांद्याला खांदा मिळवून मेहनत करा, नक्कीच वेल्थ येईल. त्यामुळे हेल्थ, वेल्थ आणि रिलेशनशिप हे आपल्या आयुष्याचे, आपल्या जीवनाचे तीन पाया आहेत, तीन स्तंभ आहेत. त्यांना मजबूत ठेवा, त्यांना बॅलन्स ठेवा. त्यांचं जर बॅलन्स गेलं तर आपलं जीवन कोलमडून जातं. या तीनपैकी एकाचं जरी बॅलन्स गेलं तर कोलमडतं. आपण तीन पायाचा विचार केला, फॉर एक्झाम्पल आपला रिक्षा असतो, ऑटो रिक्षा, त्याचं जर एक चाक गेलं तर तो चालतो का? नाही चालत ना, त्या दोन चाकावर नाही चालू शकत. तसंच आपलं जीवनाचं पण आहे. आपलं हेल्थ, वेल्थ आणि रिलेशनशिप हे आपल्या जीवनाचे तीन मजबूत पाया आहेत. त्यांना बॅलन्स ठेवा, त्यांना समायोजित ठेवा. त्या कुठल्याही याला थोडं जरी दुखापत झालेली असेल, अनबॅलन्स व्हायला लागलं असेल तर दुसऱ्याने त्याला लगेच बॅलन्स करा आणि आपलं आयुष्य सुखा समाधानाने आनंदाने जगा. मी प्रांजली एक सायकोलॉजिकल काउन्सिलर तथा लाईफ कोच तथा न्यूट्रिशन आहे. जर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण नक्कीच ते सेशन ऑर्गनाईज करून त्या प्रॉब्लेमला उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. माझं Pranjal psychology YouTube channel जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.